नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आज मी वाडा तालुक्यातील मेट गावामध्ये आलेलो आहे आणि शेतकऱ्याची जी अवस्था आपण बघतोय, म्हणजे आता मी इथे उभा आहे आणि किती चिखल आणि किती पाणी आपल्याला दिसतंय. तर शेतकऱ्याबरोबर आपण डायरेक्ट संवाद साधणार आहे आणि खास
मी विश्वास गावले. माझ्या शेतात पूर्ण पाणी पडल्यामुळं पूर्ण शेताची नासधूस झालेली आहे. 200, 250, 300 भाऱ्यांची जागा जी आहे ती खराब झाली पूर्ण. तर त्याची काय भरपाई असेल, हे भात बघा माझ्या हातात आहे, हे बघून घ्या, कसं काय दिसतंय ते बघून घ्या, नंतर तुम्हाला समजेल बाबा काय खोटं बोलत असेल तर. हे पूर्ण भात असं झालेलं आहे. त्याला काय करणार आता शेतकरी? काय करणार आहे? फाशी घेणार आहे का काय करणार आहे? याचा काहीतरी तुम्ही निर्णय लावा.